मयत सरपंच Santosh Deshmukh यांची 9 डिसेंबर रोजी अपहरण करत निर्घृण अशी हत्या करण्यात आली. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठी खळबळ निर्माण झाली. मात्र आज या घटनेला आपण बघू शकतो की 1 महिना होऊन 7 दिवस पूर्ण झालेले आहेत मयत सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला. मात्र याच्यामध्ये एक दोन प्रमुख बाबी आहेत की एक सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या आणि दुसरीकडे याच massajog येथील आवादा पवनचक्की प्रकल्पाचे प्रोजेक्ट मॅनेजर सुनील केंदू शिंदे यांना 2 कोटी रुपये मागितल्याची खंडणी. त्याच अनुषंगानं 11 डिसेंबर रोजी केज पोलीस ठाण्यामध्ये जे की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे, त्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय walmik karad आणि खुनाच्या गुन्ह्यामधील मुख्य आरोपी Sudarshan Ghule या तीनही आरोपींवरती 2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. मात्र विशेष बाब म्हणावी लागेल की राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या तालुका अध्यक्षावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर तडकाफडकी त्याचं निलंबन जे आहे ते पक्षातून करण्यात आलं, हकालपट्टी करण्यात आली. मात्र एक विशेष बाब या ठिकाणी म्हणावी लागेल की त्याच विष्णू चाटेवरती मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली, तर दुसरीकडे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले walmik karad यांच्यावर देखील मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. आणि याचमुळे जे की अजित पवार गटाचे मंत्री आहेत धनंजय मुंडे यांच्या शिफारशीनुसार बीडमध्ये संपूर्ण कार्यकारिणी जाहीर करण्यात आली होती, जे की मग जिल्हा अध्यक्ष असेल, तालुका अध्यक्ष असेल, जिल्हा उपाध्यक्ष असेल आणि तालुका वैद्यकीय पदं असतात ते देण्यात आले होते. मात्र संपूर्ण जी कार्यकारिणी आहे ती आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी त्याचबरोबर पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आपण बघू शकतो की सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या आदेशानुसार संपूर्ण कार्यकारिणी जी आहे बरखास्त करण्यात आलेली आहे. ही कार्यकारिणी कशामुळे बरखास्त केली, कार्यकारिणी बरखास्त करण्याचं काय कारण आहे, हेच ते काही मूळ मुद्दे आहेत जे की अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष असलेले राष्ट्रवादीचे विष्णू चाटे यांचा खुनाच्या गुन्ह्यामध्ये कट रचल्याप्रकरणी आरोप आहे. आणि त्याचबरोबर याच विष्णू चाटेवरती मोका अंतर्गत जे की राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घोषणा केली की एकाही आरोपीला मी सोडणार नाही, जे काही आरोपी आहेत त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करू. याच विष्णू चाटेवर walmik कराडवर मोका अंतर्गत कारवाई केल्यामुळे आणि संपूर्ण पदाधिकारी आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे जे की मंत्री आहेत राज्याचे सध्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री, त्यांचे जे काही निकटवर्ती आहेत walmik karad यांच्यावरती 2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी गुन्हा आणि त्याचबरोबर मोका अंतर्गत कारवाई, हे संपूर्ण लोक जे आहेत ते मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्यामुळे आणि वारंवार पक्षावरती होत असलेला ब्लेम आणि त्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा या सर्वांच्या अनुषंगानं walmik karad, त्याचबरोबर विष्णू चाटे आणि Sudarshan Ghule या आरोपींवरती गुन्हा दाखल असल्यामुळे बीडची जी राष्ट्रवादी अजित पवार गटाची कार्यकारिणी जी आहे ती बरखास्त करण्यात आली. त्याच्यामध्ये मूळ जे की आरोप प्रत्यारोप आहेत की असे आहेत की विष्णू चाटेवरती 2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी गुन्हा, त्याचबरोबर कटामध्ये सहभाग आणि मोका अंतर्गत कारवाई. तर दुसरीकडे मंत्री dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवरती 2 कोटी रुपयाचा गुन्हा आणि मोका अंतर्गत कारवाई. या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादीचे जे की सर्वे सर्व आहेत अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी एक मोठं पाऊल घेत बीडची संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे. मात्र याच्यामध्ये प्रभारी जिल्हाध्यक्ष म्हणून राजेश्वर चव्हाण हे कायम राहतील असं देखील त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या कार्यकारिणीमध्ये पुन्हा नक्की नवीन कार्यकारिणीमध्ये कोण येतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि याच अनुषंगानं नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे की आपण बघू शकतो की मयत सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये अनेक लोकांची चौकशी केली गेली, जे की राष्ट्रवादीच्या जवळचे लोक होते, राष्ट्रवादीचे पदाधिकारी होते, त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील आणि काही पदाधिकारी असतील, या संपूर्ण लोकांची चौकशी केल्यामुळे ही कार्यकारिणी बरखास्त केल्याचं देखील स्पष्ट झालेलं आहे. मुंबई तसेच योगेश काशीद, बीड.